May God bless you Sharu Rani.
Perfect. Let's one. Ah.
प्रत्येक मुलीला असं वाटतं ना की असं कॅसल असावं राहायला वगैरे. Good morning everyone. तर आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. मी खाली आलेली आहे फेरफटका मारण्यासाठी, बाकीच्यांचं आवरते तोपर्यंत. आणि काल इतकं दमलो होतं तर आम्ही शरूच्या बड्डेला आम्ही स्टार्ट केलं तिथे अकरा वाजेपर्यंत आम्ही शो पाहिले डिझनीलँडमध्ये आणि त्यानंतर ना मग घरी आलो. घरी येईपर्यंत बारा साडेबारा झाले आम्हाला रूमवरती येईपर्यंत. आता मग त्यामुळं आज आमचा असा प्लॅन आहे की आज आम्ही जरा आरामात आवरून मग जाणार आहोत दुसऱ्या दिवसाचं डिझनीलँडचं कंप्लीट करण्यासाठी शो आणि ज्या राईड्स राहिलेल्या आहेत त्या कंप्लीट करण्यासाठी. त्यामुळं थोडंसं आता असंच फिरणार खाली, एक असा राऊंड मारणार आणि मग जाऊन मी रेडी होणार आहे. तर आजचा पण दिवस असाच डिझनीलँडमध्ये जाणार आहे, फन अँड मस्तीमध्ये.
पप्पा
तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि जाण्याआधी घरच्या घरी छोटासा एक केक आम्ही पेस्ट्रीज आणलेली आहे, ते आता कट करणार आहोत आणि मग निघणार आहोत डिझनीलँडला. तर डिझनीलँडला जाण्यासाठी.
मला
आणि आत्ता कट करतोय कारण की रात्री येईपर्यंत सगळे दमलेले असतात, मुली झोपलेल्या असतात, त्यामुळं आत्ता आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत इथे.
मला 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 पण केक. हे काय आहे?
हम्म.
हे काय आहे दादी?
हे देऊन दे आल्यावर.
मला केक खायचे.
दोन आहे रे ते, छोटंसं एक आणलेलं छोटूसं शरूसाठी.
केक कॉम्प्लेक्स मला केक
हां,
थांब, बाबा लावून देतात ते कॅन्डल.
नाही, मला पप्पा पाहिजे. अशी पण टेबल कट करते.
हे टेबलला करू नको.
पहिला हॅपी बर्थडे म्हणू दे. Happy birthday to you.
blow करा candle. Happy birthday to you, happy birthday dear Sharvani, happy birthday to you. May God bless you Sharu Rani.
आंबट
<laughs>
चॉकलेट आणि मला काय
ताईला भरवा. हम्म.
नाही, तो खायचा.
झोपायला लागली शिमू, पुन्हा आली. तर आता आम्ही निघालेलो आहोत डिझनीलँडकडे जाण्यासाठी आणि पॅरिसच्या म्हणजे दोन दिवस पॅरिसची ट्रेनमध्ये फिरून आज आम्ही आमच्या कारमधून चाललेलो आहोत. आज कार काढलेली आहे बाहेर. शिमू इतकी सकाळपासून उठून दमली आहे, धावपळ करून, तर पुन्हा झोप लागली हो की नाही. आणि ती आमची बर्थडे गर्ल आज एल्सा ड्रेस घालून निघालेली आहे. <laughs> मिनी माऊसचा बेल्ट लावलाय. हे म्यू म्यू.
आणि मिनी माऊसचा शर्ट आहे आज.
<laughs> शिमी बोल काहीतरी. काय?
डिझनीलँडमध्ये नाईट झाली होती.
काल नाईट झालती आणि कसे सगळीकडे फटाके उडत होते, हो की नाही? तू झोपी गेलती, तू पाहिलंच नाही ते.
नाही, मी डिझनीलँडमध्ये गादी असत.
हम्म. दीदी तुला काय वाटतंय आज तुझा बर्थडे आणि कसं तुला फील होते? स्पेशल फील वाटतंय की नाही?
माझा बर्थडे. तू बोलली होती काल उद्या नाही तुझा बर्थडे बोलली होती तू.
तुला सरप्राईज होतं ना म्हणून, पण आज तुझा बर्थडे आहे.
माझा
तुझा नेक्स्ट मंथ मध्ये बर्थडे. म्हणजे प्रत्येक राईडला एवढा सारा एरिया लागतोय तर
हम्म हम्म तेच.
हे पार्किंगच किती मोठं आहे, म्हणजे दोन चार एकर तर पार्किंगलाच गेले असतील.
तर त्यांनी त्यांनी ते पूर्ण विलेज घेतलेलं आहे आणि स्पेशल अग्रीमेंट आहे त्यांची स्टेट गव्हर्नमेंट बरोबर फ्लोरिडाच्या, की एवढी जागा आहे म्हणून स्पेशल रेट्स आहेत.
हां हां
त्यांचं पूर्ण मेंटेनन्स पूर्ण त्या विलेज म्हणजे ते गावाचं पूर्ण मेंटेनन्स त्यांच्याकडे आहे. पूर्ण ते डिझनीच्या मॅनेजमेंटच्या अंडर आहे ते गावच पूर्ण. तिथलं टॅक्सेशन सगळं, मेंटेनन्स, रस्ते मेंटेन करणं, पाणी, इलेक्ट्रिसिटी सगळं असं केलेलं आहे.
हम्म, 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 हम्म. हा, कारण हे घे एवढा मोठा एरिया एका साईडला घेणं आणि नंतर ते मेंटेन करणं, एवढं सारं पब्लिक आहे, त्या पब्लिकला रोजच्या रोज तेवढं, आणि स्टाफ पण खूप सारा आहे ना इथे.
हम्म. तेच ना.
त्यात शिफ्ट आहेत खूप साऱ्या, शिफ्टनुसार चालत असेल काम.
हम्म. तेच की.
मोठा बिझनेस सगळं त्यासाठी.
अजून एक गोष्ट यांनी केलेली नाही जे दिसत नाही मला, की किती जागा खाली आहेत बघण्यासाठी.
हम्म. हो, बाहेरच आपल्याला लागतं की एक ही रो आता क्लोज झालेली आहे किंवा ग्रीन टिक मार्क दिलेले असतात बऱ्याच ठिकाणी.
हम्म. हम्म.
इथे इथं जागा आहे. Let's go. येऊन पोचलेलो आहोत आता आम्ही डिझनीलँडमध्ये. तर आज आमचा प्लॅन आहे आज मिकी माऊसला भेटायचं. काल राहून गेलं होतं, तर मिकी माऊस बरोबर फोटोज काढायचे तर मिकी माऊसच्या पॅलेसमध्ये जायचं आणि ज्या ज्या राईड्स राहिलेल्या आहेत त्या साऱ्या राईड्स आज पूर्ण करायच्या. आणि मग उद्याचा प्लॅन आहे दुसरा अजून एक पार्क आहे डिझनीलँडचं, तेथे जायचं आहे. तर चला जाऊया. काय ग तुझी लेस सतत निघते?
आता एक काय लावली दुसरी बांधली आता.
<laughs> हाय पिलू, चला. वाव, किती सुंदर ड्रेस घातलाय तू आज. माझी प्रिन्सेस. दे हात, चल. हात पकडून चालायचं ना आज? हम्म. चला. भीती वाटते का?
नाही.
Ah, welcome, foolish mortals.
Wow. I मला त्यांना ड्रॅगनला किती टाकायचे झालं.
ड्रॅगन.
दादी, दादी.
आता आम्ही मिकी माऊसला भेटण्यासाठी आलेलो आहोत. इथे एक ते दोन तास थांबावं लागतं लाईनमध्ये आणि मुलं कंटाळू नयेत म्हणून असं स्क्रीनवरती मिकी माऊसचे कार्यक्रम लावलेले आहे, जेणेकरून त्यांचं एंटरटेनमेंट होईल आणि मुलं कंटाळणार नाही. काल पण आम्ही थोडा वेळ थांबलोत आणि पुन्हा गेलो. आज जवळजवळ दीड तास झाला आम्ही इथे थांबलेलो आहोत लाईनमध्ये. हो.
Just stay in this way, please. Eh, perfect. Let's have another one. Ah, you want to take mini pose in this way? Yeah, yeah, perfect.
करा सीमा,
तू पण कर Seema.
As your sister.
सीमा हे बघ, हे बघ.
In this way. Yeah, and more close to, to Mickey.
Mickey Mickey बशी जा.
No?
अरे
<laughs> Looking that way. Oh, very nice. Okay, perfect. Another one. Merci, thank you.
आता आम्ही फ्लाय करतोय. अयो, आता फ्लाय करायचंय. येस, फ्लाय करायचंय आता आपल्याला.
चल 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 चल.
वा, काय कशी वाटली राईड?
छान होती.
पण एवढीशी छोटी.
गोल.
I want to do a big ride.
आणि श्रीमी, तू ड्रेस का चेंज केला?
Elsa,
पहिला ड्रेस का चेंज केला?
तू कस काय का बरं चेंज केला ड्रेस?
ती चिखलात पडली.
पडली आहे, तू पडली सीमा.
पडली, सगळा ड्रेस खराब झाला मग अशी. आणि काही म्हणजे घसरून बिसरून नाही पडली, नाही तिथे बसायला गेली आणि पडली, हो की नाही?
स्लीपर ओले झाले माझे. आणि मी घसरून पडली होती ह्याच्याबरोबर ह्याच्याबरोबर त्याच्याबरोबर. प्लीज प्लीज माझा बाबा.
पडशील परत श्रीमी. आता तरी शांत बस श्रीमा, शांत बस आता. हाय, <laughs> कुठे आलात तुम्ही आता?
कुठे आलंय? बापरे. सर्वईला मी जे सांगत होतो की आता आज शेवटचा दिवस आहे.
हम्म
उद्या उद्या आल्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या पार्कमध्ये जाणार आहे.
पार्क मध्ये जायचंय डिझनीलँडच्या. आजच फिरून घ्या.
त्यामुळं आता हे संपलं आजचं.
हो.
आता आपण कुठे जाणार आहे? डिस्कवरी डिस्कवरी लँडला जाणार आहे.
लँड. उद्या आपण पॅरिसवर असं
ते बघ, तिथं जायचंय समोर आपल्याला.
हा,
समोर दिसतंय का? हा, तिथं. किती सुंदर आहे ना इथं.
मी आता स्विम करणार आहे.
प्रत्येक अ, मुलीला असं वाटतं ना की असं कॅसल असावं राहायला वगैरे.
हा
म्हणजे मुलीपेक्षा तिच्या आई वडिलांना वाटतं की आपली मुलगी अशा राजमहालात राहावी छान, हो की नाही?
नाही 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 नाही
हा हा.
Happy birthday mamma, happy birthday daddy.
लहान असताना.
मला हॅपी बर्थडे बोल, माझा बर्थडे आहे.
आज बर्थडे आहे कोणाचा?
बर्थडे माझा.
कसं वाटलं?
छान वाटलं.
मस्त आहे कॅसल वगैरे. आणि आम्ही थोडा आता रेस्ट केला, म्हणजे राईड्स करून झाल्यानंतर ना थोडं बसलो, खाल्लं थोडंसं आणि आता पूर्ण दुसऱ्या राईड्स करण्यासाठी आलो. तर आधी हा कॅसल राहिला होता पाहायचा, तो बघायला आलो. मस्त धबधबा आहे पुढे. अच्छा, हे बघा.
गुलाबजाम.
गुलाबजाम सारखी आहे का? किती लाईन आहे ना, म्हणजे दोन मिनिटाच्या राईडसाठी आम्हाला पंधरा ते वीस मिनिट थांबावं लागतं क्यू मध्ये, अर्धा तास, चाळीस minute.
That nefarious criminal, the sworn enemy of the Galactic Alliance, the evil Emperor Zurg. His robotic army.
Secret mission.
Bienvenue à tous les rangers de l'espace, ici Star Command. Pour votre sécurité, nous vous rappelons que les vaisseaux
Votre mission reprendra dans un bref instant.
Attention, Space Rangers. Your space cruisers have been temporarily halted. Please remain seated. Your mission will resume.
मार मार सरळ मार.
Hello everyone, आम्ही अम प्ले झोन मध्ये आलो आणि मग डॅडी अम तिकडे गेले अ, आणि
राईड करायला गेले डॅडी. हो की नाही?
डॅडी डॅडी तिकडे अ, उभी राहत बसलेली.
तू इथे उभी राहा, वरती नाही, खाली खाली पाहिजे. हा, संध्याकाळ झालेली आहे आणि पाऊसही पडायला लागलेला आहे. तर आता आम्ही डिझनीलँडच्या या पार्कमधून याचा आता निरोप घेतोय, निघालेलो आहोत घराकडे. <laughs> तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि हॉटेलच्या दिशेने जाता जाता आता डिनर करायचा आहे. तर पाऊस पण पडायला लागला तर बरं झालं आम्ही निघण्याचा डिसिजन घेतला. अजून थोडं थांबलो असतं तर मग थांबावं लागतं इकडे तिकडे, पाऊस पडतो तर, आणि मुलांना पळायचं असतं. काल तर श्रीमयी पाण्यात उड्या मारू मारू जम्प करून जार झालती आणि आजही तिथे लाईनमध्ये थांबलो होतो राईडसाठी, तर बसलं म्हणजे बसली वरती कठाड्या बसल्या असल्या खाली पडली, तर सगळा फ्रॉक ओला झाला. मग ताईचा सकाळी घातलेला हा फ्रॉक होता एक एक्स्ट्रा एल्सावाला, तर मग तो आमच्या कामी आला आज, हो की नाही शिमू?
मी घेतलं नुसतं फ्रॉक तर.
ताईचं होतं आज की सकाळी गेल्या गेल्या डिझनीलँडमध्ये आपण एल्साच्या फ्रॉकवरती फोटो काढूया, नंतर ना मग ती टी शर्ट आणि ते घालून आलती, तर ते कामी आल्यानंतर ना गरम व्हायला लागलं तर काढला फ्रॉक. नाही तर
लॉगी मी um um दादाच्या खाली पडली होती.
हम्म
तिथे um, ते प्ला ते प्लांट्स होते, त्यांना टोक होते ते.
<laughs> थोडं अजून पडले असते तर लागलं असतं. आणि आता चला डिनर करायचं आहे. आता जाता जाता आज बर्गर खायचा आहे, तर आता आम्ही जाणार आहोत मॅकडोनाल्ड्समध्ये.
आणि मी चिकन नगेट्स खाणार आहे.
मग
King burger.
Okay, burger किंगमध्ये का? ठीक आहे, चला. तर खूप धमाल आली मुलांबरोबर छोट्या छोट्या राईड्स करताना. आता उद्या उद्या जास्त मोठ्या राईड्स वगैरे असतील. उद्या डिझनी स्टुडिओत जायचं आहे आम्हाला. तर आता थांबलेलो आहोत आम्ही पेट्रोल भरण्यासाठी. म्हणलं जाता जाता गाडीची टाकी फुल करूया, तर ते करतो, डिनर करतो आणि तुम्हाला फ्रेश अशा सकाळी रेडी होऊन तुम्हाला पुन्हा भेटतो.